नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भाटेगाव शिवारातील शेतकऱ्यांचे चक्रीवादळाने अतोनात नुकसान. भाटेगाव येथील शेतकरी रामराव प्रेमा राठोड यांच्या शेतीचे दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अवकाळी पाऊस व चक्रीवादळामुळे शेतातल्या गोठ्यातील गायीच्या पायाला जखमा झाल्या तर शेतात काम करणाऱ्या मजदुरांना मुक्कामार लागला आहे. गोठ्यावरील तीन पत्रे शेताने उडून गेले आहेत तर लागवड केलेल्या केळीच्या दोन हजार बूड या बुडामधून नव्वद टक्के केळीचे नुकसान झाले आहे. अतोनात नुकसान झाले तर शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिसकावला आहे. यामुळे बळीराजा हतबल झाला आहे व कडुलिंबाचे झाडेही देखील बुडासहित कोसळून पडले आहे व भाटेगाव येथे बऱ्याच शेतकऱ्यांचे नुकसान झाले तर नुकसानीत शेतीची पाहणी तलाठी व मंडळ अधिकारी शेतात जाऊन शेतीची पाहणी केली आहे. हातबल झालेल्या शेतकरी बळीराजांनी मायबाप शासनाकडे मदतीचा हाक पुकारली आहे. याकडे शासनाने लक्ष देऊन नुकसान शेतकऱ्यांची भरपाई करावी अशी भाटेगाव परिसरातील नागरिकांची व शेतकऱ्यांची मागणी होत आहे.
मी रामराव प्रेमा राठोड, राहणार भाटेगाव. मी प्रवचन करतो आणि मला तीन मुलं आणि एक मुलगी आहे आणि त्याचं उदरण पोषण करण्यासाठी माझी एक नातूचा आणि नात्यासाठी शाळेत फी भरण्यासाठी मला पैसे लागत होते. त्या पैशासाठी मी साडेपाच हजार केळी लावले आणि साडेपाच हजार केळी कमीत कमी म्हणलं तर दहा ते अकरा लाखाच्या होत्या. यंदा दहा अकरा लाखासाठी मुलाचं उदरपोषण करा आणि माझ्या एक नातीचं कुंकाचा प्रोग्राम करायचा होता आणि ते एकाकी चक्रीवादळ आली आणि माझं त्याला काय म्हणल्या जाते की उद्ध्वस्त करून टाकलं. जसे काय याच्यात जाळतात, याच्यात जाळल्यासारखं, अग्नी जळल्यासारखं जाळून टाकलं. आम्हाला काही राहिलं नाही. याच्यावरच आमचं उदरपोषण होतं. शिक्षण राहिलं नाही, कर्जबाजारी झालेलं आहे, कर्ज फेडायला सुद्धा पैसा नाही. तरी सरकारनं काही ना काहीतरी आम्हाला मदत देऊन आमचं सहकार्य करावं आणि आम्हाला काहीतरी मदत करावं. एवढं नुकसान आम्हाला जिंदगीत झालं नाही. पहिलंच आमच्यावर कर्ज आहे, कोणत्याच वस्तूचा आम्हाला अनुभव नाही. याच्यात एवढंच केलं होतं की आम्ही बुवा काहीतरी व्हायचं, मुलीचं शिक्षण व्हायचं, मुलाचं शिक्षण व्हायचं, काहीतरी करावं.
काहीतरी केल्यानंतर पाहुणे रावळ्याचे पैसे राहिलेले आणलेले सगळ्याचे पैसे द्यायचे होते. सगळे कर्जबाजार झाले. जर पैसे नाही फिटले तर मला फाशी घेऊन मरायची पाळी आहे. त्याच्याशिवाय काहीच उपाय कर मला काही सुचना झालं. केळी गेल्यात, मग गाईला मार लागलं, शेड गेलं, पत्र गेले, गड्याला मार लागलं, पोराला मार लागलंय. मेडिकल आणून त्या डॉक्टरला आणलं, गाईचं ऑपरेशन वगैरे करून शिवून टाकलंय. तरी सरकारनं होईल तेवढी मदत करावं, आम्हाला काहीतरी पोटाला काहीतरी पोटभर लागावं असं खर्च द्यावं, ही आमची नंबर विनंती आहे. एवढंच काहीतरी करावं सरकारनं.